माढ्याच्या पिंपळनेर उजनी परिसरातील दहाहून अधिक गावात बिबट्याचे हल्ला सत्र सुरूच असून बिबट्याचा धुमाकूळ सुरूच आहे. त्यामुळे नागरिक भयभीत झालेत. सोलापूरच्या माढ्याच्या ग्रामीण भागात पिंपळनेर उजनी परिसरातील दहाहून अधिक गावात बिबट्याचं हल्ला सत्र सुरू आहे. वन विभागानं बिबट्या असल्याचं जाहीर केलंय. पंचवीस दिवसात बिबट्यानं सोळा जनावरांवर हल्ले करून त्यांना ठार मारलंय. गावात भीतीचं वातावरण पसरलं असून घराच्या बाहेर देखील निघायला नागरिक धजावत आहेत. महिना लोटत आला तरी देखील वन विभागाला बिबट्याचा शोध लागेना. वन विभाग केवळ नागरिकांना घाबरू नका, काळजी घ्या एवढंच सांगत आहे. वन विभागानं तत्परतेनं उपाययोजना राबवण्याची आता गरज आहे. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.
तरी वन अधिकाऱ्यांशी आणि एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांशी आदरणीय आमदार रणजितसिंह मोहिते पाटील साहेब यांनी संपर्क साधून लाईट सोडण्याविषयी चर्चा केली, परंतु लाईट कशी सोडता येणार नाही असं अधिकाऱ्यांच्या मार्फत अं, सांगण्यात आलं आणि अधिकाऱ्यांनी कोणाचाही फोन उचलण्याचं काम केलेलं नाही. तरी अं, वन विभागाच्या इथं दोन गाड्या आलेल्या आहेत आणि त्यांचे एक दहा अकरा कर्मचारी इथं आलेले आहेत आणि आपल्या गावातले एक पाच पंचवीस अं, युवक तरुण बांधव आहेत. तरी बिबट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु बिबट्या लाईटच्या अभावी असेल किंवा त्याला काय लपण्याची जागा असेल त्या त्याच्यामुळे तो काही दिसून आलेला नाही. तरी आमची प्रशासनाला एवढीच विनंती आहे की सध्या बिबट्याचा वावर उजनी आणि पंचक्रोशीत जास्त प्रमाणामध्ये आहे, तरी संध्याकाळी लाईट सोडण्यात यावी आमची एवढीच विनंती आहे.